आणि नेहमी माणसाने देवा वाचून दुसरं कशाचं स्मरण करू नये. देवाचं स्मरण हे माणसाला ज्ञानदान देऊन, स्मरणदान करून आनंद प्रदान करीत असतं. विषयाचं स्मरण हे माणसाला दुःखाला नेत असतं. विषयाच्या स्मरणाने विषयाचे संस्कार अधिक बलवान होतात. फार काय सांगू तुम्हाला, विषय सेवन करणारा परवडला पण विषयाचं स्मरण करणारा परवडत नाही. विषय सेवनापेक्षाही विषयाचं स्मरण वाईट आहे. विषय सेवनापेक्षाही विषय स्मरणाची शक्ती अधिक आहे. अधःपतनाकडे नेण्याची, विनाशाकडे नेण्याची चिंतनाची जेवढी शक्ती आहे एवढी शक्ती भोगाची नाही आहे. याचा अर्थ तुम्ही भोगा असं मी आपल्याला सांगत नाही, चिंतन करू नका हे सांगायचं आहे की जे चिंतन भोगापेक्षाही अत्यंत भयानक आहे, दुःख प्रदातृत्व सामर्थ्य त्याच्या ठिकाणी अधिक आहे. म्हणून विषयाचं स्मरण करू नका, देवाचं स्मरण करा.